घरच्या सजावटीची, डेकोरेशनची पूर्ण तयारी घरातल्या मंडळींनी छान अशी करून घेतली होती आणि वाट पाहत होते बाप्पाच्या आगमनाची, केव्हा बाप्पा येतील आणि कधी स्थापना करावी. बाप्पा घरी आले. बाप्पा घरी येताच हळदी, कुंकू, अक्षदा चरणाशी वाहून छान असं बाप्पाचं स्वागत करून घेतलं. आरती ओवाळून औक्षणसुद्धा करून घेतलं. छान असं औक्षण करून झालं की बाप्पाचं आगमन घरामध्ये करून छान असं बाप्पाच्या पूजेच्या ठिकाणी स्थापना करून घेतलेली आहे. अगदी लहान मुलगा, मोठा मुलगा सर्वजण मिळून एकदम छान असं मेहनतीने तयारी करून घेतले. त्यांना बाप्पाची खूप आवड आहे. थोडासा फोटोशूटही करून घेतला दोघांनी मिळून. हे पहा, किती सुंदर असे गोड आणि बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत. छान असं विराजमान झालेले आहेत आणि पूजेची मांडणीसुद्धा त्यांनी पूर्णतः मांडून घेतली होती. आपले संस्कार आपल्या मुलांना यावे, आपली पूजा विधी सर्व माहिती व्हावी म्हणून त्याचे पप्पा वाचवत होते पुस्तकामध्ये आणि त्याला सांगत होते कशी पूजा करायची ते. माझ्या घरी समर्थ आज्ञेतला श्री सद्गुरू कृपेचा श्री गणेशाची स्थापना होते. मोठा मुलगा पूजेला बसला होता आणि त्याचे वडील त्याला सांगत होते, तर तशा प्रकारे छान अशी पूजा करत होता. आम्ही ही स्थापना सकाळीच करून घेतली होती. लहान मुलगा आरतीला बसला होता. छान असं आरती करून घेतली. दोघांना पण खूप आवड आहे परमार्थाची. सासूबाई पण आल्या होत्या. एकदम छान अशी गणपतीची पूजा करून घेतली बाप्पानी. सासरे पण आले. त्यानंतर त्या दोघांनी पण विधिवत पूजा करून चरणाशी पुष्प वगैरे वाहून बाप्पांचा आशीर्वाद घेतला आणि आरती पण केली. हे पहा, थोडंसं फोटोशूटही झाला. तुम्ही इथे पाहू शकता बाप्पांचं छान अशी पूजा झालेली आहे. किती गोड असे बाप्पाचे रूप आपल्या घरी येताच किती आनंद वाटते. अशा प्रकारे बाप्पा आपल्या घरी विराजमान झालेले आहेत.